बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आज दिवसभरात Kolhapur जिल्ह्यात पावसानं काहीशी विश्रांती घेतली, पण पंचगंगा नदीची पाणी पातळी अत्यंत संथ गतीनं उतरतीये. आज संध्याकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 42 फुटांवर आली होती, तर जिल्ह्यातील 74 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. पंचगंगा नदी अजूनही धोका पातळीजवळ असल्यानं Kolhapur जिल्हा पूरमुक्त झाला असं म्हणता येणार नाही. एकीकडे राधानगरी धरणातून 5784 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे, पण त्याचवेळी अलमट्टी धरणातून 3.5 लाख क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू असल्यानं Kolhapur जिल्ह्याला दिलासा मिळालाय. दरम्यान पुढील 2 दिवस Kolhapur ला येलो अलर्ट आहे.
आज सकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 42 फूट 4 इंचावर होती, तर सायंकाळी 6 वाजता हीच पाणी पातळी 42 फुटावर आली. दिवसभरातील 12 तासात केवळ 4 इंचानं पंचगंगेची पाणी पातळी कमी झाली. त्यामुळं अनेक जण आश्चर्य व्यक्त करतायत. एकीकडं आज पावसानं काहीशी विश्रांती घेतली. दिवसभरात पावसाच्या मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या, तर काही काळ ऊनही पडलं होतं. पावसाचा जोर कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होईल अशी आशा होती, पण राधानगरी धरणातून अजूनही 5784 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू आहे. तर मुक्त पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या पाण्यामुळं अजूनही पंचगंगा धोका पातळीजवळच आहे. पुढील 2 दिवस Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे, त्यामुळं Kolhapur जिल्हा लवकरच पूरमुक्त होईल अशी आशा आहे.